आता वळूया आजच्या चर्चेच्या मुद्द्याकडे. मंडळी, मुंबईत बुलेट ट्रेनची लगबग सुरू असताना तिकडे मराठवाड्यातल्या बीडमध्ये पॅसेंजर ट्रेन आल्याचा आनंद सोहळा सुरू होता. मुंबईपासून बीडचं अंतर रस्त्यानं जवळपास 500 किलोमीटर आहे, पण विकासापासून हजारो मैल दूर असतानाचा हा सगळा सोहळा आहे. स्वातंत्र्याच्या 78 वर्षांनी बीडमध्ये पहिल्यांदा रेल्वे पोहोचली, यातच सगळं आलं. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. निजामशाहीतून मुक्त होऊन मराठवाड्याला 78 वर्ष झाली, पण भूगोलानं अन्याय केलेल्या मराठवाड्यावर या व्यवस्थेनं सुद्धा अत्याचार केल्याची भावना आहे. त्यामुळे मागासलेपणाचे साखळदंड मुक्तीनंतर सुद्धा मराठवाड्याच्या पायात कायम आहे. नुसतं मराठवाडा ही 5 अक्षरं जरी उच्चारली तरी शत्रूला सुद्धा कळवळा यावा अशी परिस्थिती आहे. ज्या मराठवाड्याला ऐतिहासिक वारसा आहे, संतांचा विचार आहे, इथला माणूस प्रचंड कष्टाळू आहे, पण तरीही इथल्या मातीत शेतकऱ्यांचे अश्रू आणि हवेत सामाजिक अस्वस्थतेची प्रचंड धग आहे. ही एक भावनात्मक अशी वेदना आहे जी आकडेवारीत मोजता येत नाही, ती प्रत्येक मराठवाडा वासियाच्या काळजात ठसती आहे. मराठवाड्यातला प्रत्येक समाज आज अस्वस्थ आहे, कथित पुढारलेला आहे आणि मागासलेला सुद्धा. मराठा समाजाला कुणबी दर्जा मिळावा म्हणून आंदोलनं झाली, उपोषणं झाली, पण त्यातून ओबीसी समाज अस्वस्थ झाला, कारण त्यांना आपल्या अस्तित्वाची चिंता वाटते. आता बंजारा समाज जो आरक्षणात आहे तो प्रचंड मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरलाय. भटक्या विमुक्तांची परिस्थिती वेगळी नाही. मराठवाड्यातल्या अस्वस्थतेचा विस्फोट म्हणजे सध्याचे हे आरक्षण लढे आहेत. महाराष्ट्रात येताना आणि आल्यावर मराठवाड्यावर अन्याय झाल्याची बोच कायम आहे. त्यातून जातीय संघर्ष उभे राहिले. शेती जगवू शकत नाही म्हणून निराश झालेली माणसं आरक्षणातून जगण्याचं उत्तर शोधू पाहतायत, प्रसंगी एकमेकांच्या अंगावर धावून जात आहेत. हे संघर्ष केवळ आरक्षणापुरते नाही आहेत, तर त्याच्या मुळाशी इथलं मागासलेपण आणि शेतीचे प्रश्न प्रमुख कारण आहे. त्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण आणि समाजकारण ढवळून काढणाऱ्या आरक्षणाच्या लढ्यांमागची वेदना समजून घेणं गरजेचं आहे. विना अट महाराष्ट्राला मायेची मिठी मारणारा मराठवाडा सामाजिक अस्वस्थतेच्या गर्तेत का सापडलाय याचं उत्तर शोधणं गरजेचं आहे. 78 वर्षापूर्वीच्या निजामांच्या गॅझेटच्या पानात आपल्या प्रश्नांची, भविष्याची उत्तरं आणि वेदनेवरती औषध माणसं शोधतायत. ही त्यांची हतबलता आहे, ऐतिहासिक चूक आहे की 78 वर्षातली समस्त राज्यकर्त्यांचं हे अपयश आहे. मराठवाडा नावाची महाराष्ट्राच्या पोटातली भळभळती जखम आपल्या महाराष्ट्राला परवडणारी नाही, हे इथल्या राज्यकर्त्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. म्हणूनच आज या सगळ्या मुद्द्यावरती सखोल चर्चा आपल्याला करायची आहे, सामाजिक अंगाने ही चर्चा करायची आहे, पण या सगळ्या चर्चेत काही मूलभूत सवाल आपल्याला उपस्थित करायचे आहेत.